बघा, बाजूला दिलेल्या आकृतीमध्ये खेळाचे मैदान आहे व त्याची लांबी आणि रुंदी दिलेली आहे, तर मैदानाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न. लेकरांनो, ही आकृती आणि आकृतीमध्ये माप दर्शवले. आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. आकृतीमध्ये एक हा आयात ज्याची लांबी ऐंशी, रुंदी बेचाळीस, माप मीटरमध्ये आहे. ओके. आणि नंतर आकृतीमध्ये हे एक आणि हे एक असे दोन अर्धवर्तुळ काढलेले दिसतात. आकृती स्पष्ट योग्य पद्धतीनं काढता आली जरी नसली तरी इथं हे दोन अर्धवर्तुळ आहेत असं गृहीत धरा. प्रश्न, मैदानाचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न लेकरांनो लक्ष. प्रथमतः आयाताचं आकृतीमध्ये दिसत असलेल्या आयाताचं क्षेत्रफळ काय काय करा लागते आणि ते काढण्यासाठीचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. कोणतं हो? लांबी गुणिला रुंदी. त्यानंतर आकृतीमध्ये अर्धवर्तुळ दिसते सर. प्रश्न, अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ मात्र काढायचं कसं सर? त्याचं सूत्र एक द्वितीयांश गुणिला कंसामध्ये पाय आर वर्ग. या दोन सूत्राचा अवलंब करत उत्तराप्रत जा. आकृतीमध्ये लेकरांनो हा आयात दिसतो. आयाताची लांबी ऐंशी मीटर, रुंदी बेचाळीस मीटर. प्रथमतः प्रथमतः आयाताचं क्षेत्रफळ आता काढण्यासाठीचं सूत्र इथं मांडलं. लांबी आहे ऐंशी, रुंदी आहे बेचाळीस, हे सगळे माप मीटरमध्ये आहेत. गुणाकार करा, हे शून्य अगोदर घेऊन ठेवा. आठ दोन्ही सोळा, एक आठचूक बत्तीस आणि एक तेहतीसशे साठ आणि चौरस मीटरमध्ये हे माप आलं. आयाताचं क्षेत्रफळ प्राप्त झालं सर. आता एका अर्धवर्तुळाचं एका अर्धवर्तुळाचं काय तर क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र इथं आम्ही मांडलं. एक छेद दोन गुणिला पायची किंमत बावीस सप्तमांश गुणिला आर वर्ग म्हणजे त्रिज्येचा वर्ग, आर म्हणजे रेडियस. आता या अर्धवर्तुळाची त्रिज्या किती हा प्रश्न. ही रुंदी बघा बेचाळीस मीटर. या रुंदीचे असे अर्धाले दोन भाग केले म्हणजे वर्तुळाची त्रिज्या प्राप्त होते. अर्धवर्तुळाला दोन त्रिज्या असतात. बेचाळीसला विभागा उत्तर बेचाळीस भागीला दोन एकवीस मीटर अर्थात वर्तुळाची त्रिज्या. इथं मांडतो वाटल्यास अर्धवर्तुळाची अर्धवर्तुळाची त्रिज्या किती हा प्रश्न, त्याचं उत्तर एकवीस मीटर. लक्ष द्या, इथं आरचा वर्ग अर्थात त्रिज्येचा वर्ग म्हणजे एकवीस गुणिला एकवीस अशा पद्धतीची मांडणी. सात तिरी एकवीस, लेकरांनो लक्ष द्या. आणि दोन गुणिला अकरा बावीस म्हणजे उरते काय हो, तर एक गुणिला अकरा गुणिला तीन गुणिला एकवीस. एक गुणिला अकरा अकरा, अकरा तिरी तेहतीस म्हणजे तेहतीस गुणिला एकवीस हा गुणाकार सहाशे त्र्याण्णव आणि हे उत्तर चौरस मीटर मध्ये. एका अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ झालं सहाशे त्र्याण्णव चौरस मीटर. दुसऱ्या अर्धवर्तुळाचं तेवढंच होणार म्हणजे सहाशे त्र्याण्णव चौमी. परत ऍड करा, हे बेरीज करा, तीन आणि तीन सहा, नव्याण्णव अठराशे आठ हातचा आला एक, सात आणि सहा तेरा, तेराशे शहाऐंशी चौमी. हे दोन अर्ध वर्तुळाचं क्षेत्रफळ. मैदानाचं एकूण क्षेत्रफळ हा प्रश्न आहे. मैदानाचं एकूण क्षेत्रफळ हा प्रश्न विचारला. उत्तरासाठी आयताचं आलेलं क्षेत्रफळ तेहतीस साठ चौमी आणि दोन हे एक अर्धवर्तुळ आहे आणि हे दुसरं अर्धवर्तुळ. या दोन अर्धवर्तुळाचं एकूण क्षेत्रफळ तेराशे शहाऐंशी तेराशे शहाऐंशी चौमी. यांची बेरीज म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर सहा आठ सहा चौदाशे चार हातचा एक, चार आणि तीन सात, तीन आणि एक चार, हे उत्तर चौमी. प्रश्नामध्ये लेकरांनो मैदानाचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न, चार हजार सातशे शेहेचाळीस चौमी म्हणजेच एम स्क्वेअर. लक्ष द्या, चार हजार सातशे शेहेचाळीस चौरस मीटर म्हणजेच मीटरचा स्क्वेअर, एम स्क्वेअर म्हणजे हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वर्तुळावरील उदाहरणे तसेच आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.